नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजपर्यंत तुम्ही खूप सारे व्हिडिओ बघितले असतील नमो शेतकरी सन्मान निधीचा 7वा हप्ता तुमच्या बँक खात्यात जमा झाल्याचे. तर आपण आज बघणार आहोत खरंच पैसे आलेले आहेत की नाही, नाहीतर ते कधीपर्यंत येणार आहेत, त्यासाठी तुम्हाला काय करावे लागेल आणि आपल्या शासनाचे यावर काय अपडेट आहे. चला तर मग सुरू करूया. तत्पूर्वी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकऱ्यांना खरीखुरी माहिती पोहोचवणे हेच आपल्या चॅनेलचे कर्तव्य आहे. विश्वासार्हता म्हणजे AI Marathi. चला तर मग सुरू करूया. तत्पूर्वी योजनेबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊ. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही महाराष्ट्र सरकारची योजना आहे, जे PM किसान योजनेसह एकत्र काम करते. PM किसानकडून वर्षाला 6,000 रुपये आणि राज्य शासनाकडून आणखी 6,000 रुपये असे एकूण 12,000 रुपये सरकार महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना देत असते. हो, आणि शेतकरी मित्रांनो, आणखी एक महत्त्वाची गोष्ट, राज्य सरकारने या योजनेची वार्षिक मदत 6,000 रुपयावरून 9,000 रुपये करण्याचा प्रस्ताव मांडला आहे. जर हा प्रस्ताव मंजूर झाला तर PM किसानच्या रकमेसोबत शेतकऱ्यांना एकूण 15,000 रुपये वार्षिक मदत मिळेल. मात्र यासाठी अर्थसंकल्पीय तरतूद बाकी आहे. 15,000 रुपये वार्षिक प्रस्ताव शेतकऱ्यांना फक्त लाल गाजर दाखवण्याचा प्रकार हे महायुतीचे सरकार करते की काय, हा सवाल आता शेतकऱ्यांच्या मनात येऊ राहिला आहे. शेतकरी बंधूंनो, मागील हप्त्याबद्दल बोलायचे झाले तर मागील हप्ता 6वा हप्ता मार्च 2025मध्ये वितरित झाला होता. सुमारे 93.26 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 2,000 रुपयाप्रमाणे रक्कम जमा झाली होती. एकूण 2,169 कोटी रुपयांची निधी या आधीच वितरित करण्यात आलेली आहे, म्हणजे 6व्या हप्त्याची. मग 7व्या हप्त्याला एवढा उशीर का झाला आहे? मग 7व्या हप्त्याला एवढा उशीर का झाला आहे, हे शेतकरी बंधूंना प्रश्न पडलेला आहे. काही सूत्राकडून माहिती मिळते की ॲग्रीस्टॅक शेतकरी ओळखपत्र बऱ्याच शेतकऱ्यांचं अद्याप काढलेलं नाही. सरकार याची शहानिशा करत आहे. तसेच अर्थसंकल्पाची पुनर्मांडणी सरकार करत आहे, यामुळे थोडा उशीर होत आहे. जेव्हा PM किसानचा हप्ता पडतो त्यावरून राज्य सरकार याद्या बनवत असतं आणि ते या याद्यांच्या संबंधित शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यामध्ये पैसे टाकत असते. आपल्याला विश्वासू सूत्रांकडून माहिती मिळाली आहे की ऑगस्टच्या मध्यात किंवा शेवटच्या हप्त्यापर्यंत नमो शेतकरी महासन्मान निधी वितरित करण्यात येणार आहे. परंतु सरकारने अद्याप तारीख जाहीर केलेली नाही. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, नमो शेतकरी महासन्मान निधीच्या 7व्या हप्त्याबाबत संभ्रम कायम आहे. तारीख अद्यापर्यंत सरकारने जाहीर केलेली नाही. तत्पूर्वी तुम्ही आपली eKYC पूर्ण आहे की नाही ते तपासा. आधारला आपले बँक खाते लिंक आहे की नाही त्याची पडताळणी करून घ्या. तसेच अधिकृत सरकारच्या वेबसाईटवर जाऊन तपासणी करत राहा, जेणेकरून तुम्हाला माहिती मिळत राहील.
जेव्हा नमो शेतकरी हप्त्याबद्दल काही अपडेट येईल त्यावेळी आपल्या चॅनेलवर सर्वप्रथम माहिती दिली जाईल. त्यामुळे आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र, जय किसान.